उगार खुर्द येथे नगरसेवक सुजय फराकटे यांचा डेंग्यूने मृत्यू. उगार खुर्द येथे डेंग्यूचे रुग्ण वाढले असून शेजारी असलेल्या गावात ऐनापूर येथे आणि महाराष्ट्रात मिरज येथे खाजगी रुग्णालयात डेंग्यूचे रुग्ण उपचार घेत आहेत. येथील नगरसेवक सुजय फराकटे, वय वर्ष 49, यांनाही डेंग्यू झाल्याने मिरज येथील खाजगी रुग्णालयात उपचार घेत असताना त्यांचा 16 रोजी मृत्यू झाला. त्यांच्या आकस्मिक जाण्याने गावात हळहळ व्यक्त केली जात आहे.
सुजय फराकटे हे चांगले समाजसेवक होते. अनेक वर्षापासून नगरसेवक पदावर ते कार्यरत होते. उगार महोत्सव, गजानन प्रकट दिन, गणेश उत्सव स्वतः राबवून मोठ्या प्रमाणात साजरा करत होते. गावात वारंवार विविध सांस्कृतिक कार्यक्रम राबवत होते. त्यांच्या अशा आकस्मिक निधनाने हळहळ व्यक्त होतीये. दरम्यान गावात डेंग्यूची साथ पसरल्याने नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले. गावात चांगल्या रुग्णालयाची सोय नसल्याने मिरज व ऐनापूर येथे काही रुग्ण उपचार घेत आहेत. नगर परिषद व सरकारी रुग्णालयाने गावात प्रतिबंधक औषध फवारणी करण्यात यावी अशी मागणी होतीये. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.